एखाद्या नात्यामध्ये काय बरोबर काय चूक हे समजून सांगणं जितकं महत्त्वाचं आहे, त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचं आहे ते म्हणजे एकमेकांना समजून घेणं. आपली सर्वात मोठी चूक काय, तर आपण त्या व्यक्तीला सर्वात जास्त महत्त्व देतो जी व्यक्ती आपल्याला तिच्या आयुष्यात ऑप्शन म्हणून वापरत असते. ज्या पोरींच्या नाकावर राग असतो त्या लाखात एक असतात आणि ज्या रागाला पण प्रेमानं शांत करतात त्या सगळ्यात स्पेशल खास असतात. विसरून जाणाऱ्या व्यक्तीला ओळखीची आठवण करून द्यायची नसते, आपणही विसरून पुढं जायचं असतं. सेल्फ रिस्पेक्ट नावाचा शब्द नेहमी खिशात घेऊन जगायचं असतं. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काही उपयोग नाही. किती बरं झालं असतं लहानपणी दिल्या जाणाऱ्या लसीमध्ये एक लस माणुसकीची सुद्धा असती. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणं गरजेचं नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याला आसपास सापडतील. मनाने एवढं चांगलं राहायचं की आपला विश्वासघात करणारा पण आयुष्यभर पश्चातापाने रडला पाहिजे. एकदा जिंकण्यासाठी खूप वेळा हरावं लागतं मित्रा. मैत्री वेड्यांसोबत करावी, कारण संकट आल्यावर शहाणे माघार घेतात. होती जिथं भेट झाली ती वाटही अनोळखी नाही, ती वास्तू तो रस्ता तो वारा तो चंद्रही हाती नाही. कैक होते रचिले डाव त्या पहाटे मी स्वप्नांचे, ते स्वप्न आता नांदते घर कुणाच्या परक्याचे. भरूनही ओंजळ का भासते रीतीच आहे, की झाली माझ्या हातांची गाळण आहे. सोसण्याची पुन्हा ती कळ मी जिवंत आहे, ठरवले आता भावनांची झोळी जरा रिक्तच ठेवणार आहे. वाईट काळ आज ना उद्या बदलेल, पण बदललेली माणसं कायम लक्षात राहतील. ज्या अर्थी देवानं तुम्हाला एवढं खडतर आयुष्य दिलंय त्या अर्थी तुम्ही तेवढ्यात जास्त ताकदीचे खेळाडू आहात. जगातली सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. आपल्या लोकांबरोबर गेम करू नका. जर यदा कदाचित तुम्ही जिंकला तर बरंच काही गमवू शकाल. लढायचं असेल तर जगाबरोबर लढा, आपल्या माणसांबरोबर नाही, कारण आपल्या माणसांसोबत जगायचं असतं, जिंकायचं नसतं. वेळेनुसार बदलणाऱ्या लोकांची वाट बघत बसू नका. लक्षात ठेवा, गांधारीच्या गोष्टीमध्ये कृष्णसुद्धा वाईट सांगितला गेलाय. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातलं तण पिकाचा नाश करतं आणि मनातला ताण जगण्याचा सर्वनाश करतो. सर्व गोष्टींना पुरून उरणारी गोष्ट ती म्हणजे कष्ट. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधीच करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका. चेहऱ्यामागचा चेहरा स्पष्ट दिसला की माणूस एकतर खूप जवळचा होतो, नाहीतर कायमचा दुरावतो.
अनुभवलंय मी, गप्प राहिलं की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होतात. आपल्या आवडत्या गोष्टीचा त्याग करायला सुद्धा बरीच हिंमत लागते. जेव्हा स्वतःचे महत्त्व स्वतः सांगायची गरज वाटू लागेल तेव्हा समजून जा, तुमचे काहीच महत्त्व राहिलेले नाही.